मी आज गाजराचा हलवा कसा बनवायचा ते दाखवते तुम्हाला. हे बघा, मी पहिले हे गाजर धुवून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ह्याला चिरून घेते.
आहे बघा.
हे बघा, हे असं बुडाचं जाड घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये आत सफेद निघतं, त्याने गाजरचा हलवा सफेद होतो. हे बघा, माझा किस तयार करून झालेला आहे. चला तर मग गाजराच्या हलव्यासाठी काय काय सामग्री घेतली ती दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे मी बदाम घेतले आहे, थोडे काजू घेतले आहे, तूप घेतलं आहे, एक वाटी दूध आहे, एक वाटी साखर आहे. चला आता गॅस पेटवून घेऊया. आधी आपण तूप घालूया.
आता आपण ह्याच्यात बदाम आणि काजू तळून घेऊया. काजू बदाम तळून घेतल्यामुळे काजू कडक बनतात. हे बघा, आता काजू लाल झालेले आहेत. त्याला आता आपण काढून घेऊया. असे तळून घेतल्याने काजू कडक बनतात. आता आपण ह्याच्यात आणखीन थोडं तूप घालून घेऊया. गाजराच्या हलव्याला जास्त तूप वापरायचं. आता आपण हे किस ह्याच्यात घालून घेऊ. आता ह्याला छान केसरी कलर येईपर्यंत परतून घेऊया. हे बघा, आपला आता गाजराचा किस केसरी झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. लगेच ह्याच्यात दूध नाही टाकायचं, नाहीतर ते दूध फाटतं. ह्याला आधी काढून घेऊया. आता आपण ह्याच्यात दूध घालून घेऊया. लगेच ह्याच्यात साखर टाकू.
आता ह्याची छान एक उकळी काढून घेऊया.
उकळी कसली याची उकळी?
हे बघा, आता ह्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे किस ह्याच्यात घालून घेऊया. आता ह्याला दोन तीन मिनटं शिजून देऊ. आणि हे काजूला मी दोन दोन फोडी करून घेतलेले आहे. हे काजू ह्याच्यात नाही घालायचे, आपला पूर्ण एक गाजराचा हलवा तयार झाल्यावर वरून टाकायचे. हे बघा, आता आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. मी आता गॅस बंद करते.